नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणत्या व्यक्तींपासून चार हात आपण दूर राहायला हवे ते. रागीट व्यक्ती लवकर संयम गमावतात आणि विचार न करता बोलतात किंवा वागतात. अशा लोकांसोबत राहिल्याने भांडण होऊ शकते आणि तणावाचे वातावरण निर्माण होते. त्यामुळे अशा लोकांपासून नेहमी दूर राहावे. लोभी व्यक्ती नेहमी इतरांचे शोषण करण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांशी मैत्री करणे किंवा त्यांच्याशी व्यवसाय करणे हेही अतिशय धोकादायक आहे. आळशी व्यक्ती कधीही आपली कामं वेळेवर करत नाहीत आणि त्यांचं ओझं दुसऱ्यांवर टाकतात. अशा लोकांच्या संगतीत राहून तुम्ही देखील आळशी बनू शकता. हे टाळायचं असेल तर अशा लोकांपासून चार हात दूरच राहा. खोटं बोलणारे लोक कधीही सत्य बोलत नाहीत. त्यांच्यावर विश्वास ठेवणे कठीण असते. अशा लोकांशी मैत्री केल्याने तुमच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचू शकते. नकारात्मक व्यक्ती नेहमी नकारात्मकच गोष्टींचा विचार करतात आणि अशाच गोष्टी बोलतात. अशा लोकांसोबत राहणारी व्यक्तीही नकारात्मक विचारसरणीची बळी ठरते. कुठलाही धर्म, जात, समूह, व्यक्ती, भाषा, रंग, सामाजिक स्तर अशा गोष्टींवरून इतरांचा तिरस्कार करणारे लोक ह्यांच्या मनात त्या तिरस्कृत समूहाबाबत इतके विष भिनलेले असते की कुठलीच चांगली गोष्ट ते पाहू शकत नाहीत. ज्यांना स्वतःकडे असलेला प्रचंड पैसा किंवा सत्तेचा अहंकार आहे, अभिमान असावाच, पण अहंकाराचा असला की त्यातून इतरांना तुच्छ लेखणे, स्वतःचा मोठेपणा दाखवणे अशा वृत्तीपासून ते जबरदस्ती करणे, बळाचा गैरवापर करणे, दडपशाही अशा गोष्टी येतात. मी स्वतः खूप स्वार्थी आहे, पण माझ्या स्वार्थाने दुसऱ्याचे नुकसान होणार नाही याची मात्र मी काळजी घेण्याचा प्रयत्न करते. स्वतःसाठी जगणे, स्वार्थी असणे वाईट नाही, पण त्याने इतरांवर परिणाम होऊ नये, त्यांना त्रास होऊ नये हेही इतकेच महत्त्वाचे आहे. अशा प्रकारचे मोटिवेट करणारे विचार तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.